आई वडीलच होते. छत्रपती शिवाजी महाराज फुकट नाही घडले. छत्रपती शिवराय महाराज काही फुकट नाही घडले. अहो ऐका जिजाऊ मातेची कथा, ऐका जिजाऊ मातेची कथा. जीवनामध्ये कितीतरी सोसवल्या तिनं व्यथा, पण छत्रपतींना तत्वज्ञान दिलं ज्ञानेश्वरी गाथा. म्हणूनच त्यांना म्हणतात जिजाऊ राजमाता, म्हणूनच त्यांना म्हणतात जिजाऊ राजमाता. छत्रपतींना शिक्षण देणारी, छत्रपतींना संस्कार देणारी, छत्रपतींना जन्म देणारी होती ती राजमाता. ती होती तेव्हाची माता, पण आताची माता स्वयंपाक बनवते व्हॉट्सअप पाहता पाहता, मग पोरग घालतं छातडातला आता, मग म्हणती पिकला माझा माथान काय करू मी आता. ही झाली आताची माता, ही झाली आताची माता. मायबाप लेकरांना चांगले संस्कार द्यायचे असतील ना, रामकृष्ण हरिनामाचा उच्चार राहू द्या तुमच्या ओठाला, रामकृष्ण हरिनामाचा उच्चार राहू द्या तुमच्या ओठाला, गीता भागवताचा स्पर्श राहू द्या तुमच्या तळ हाताच्या बोटाला, आणि आळंदीचे ज्ञानोबाराय येतील तुमच्या पोटाला, आळंदीचे ज्ञानोबाराय येतील तुमच्या पोटाला. का त्या मायबापाला?